लाडकी बहीण योजनेच्या प्रचंड यशानंतर महाराष्ट्रात आता सरकारच्या वतीनं लाडका जावई योजना त्या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे. चोवीसशे वीस रुपये प्रत्येक जावयाला महिन्याला मिळणार आहेत आणि ज्या महिन्यामध्ये धोंड्याचा महिना असेल त्यावेळेस जावयाला एक तोळ्याची अंगठी ही करंगळीच्या डाव्या बोटामध्ये घालण्यात येणार आहे आणि यामुळे तमाम जावयांना सुखाचे, आनंदाचे आणि भरभराटीचे दिवस सुद्धा मिळणार आहेत. पंधरा लाख दिले नाही, पंधराशे रुपये बहिणीला दिले. राज्यातले सगळे जावई परेशान झाले होते. ज्येष्ठ जावई परेशान, कनिष्ठ जावई सुद्धा परेशान. सरकारने या सगळ्या जावयांचं म्हणणं ऐकून घेतलं. राज्याच्या वतीनं ज्या जावयांना रोज मारझोड होते, ज्या जावयांचा बायकोंकडं छळ होतो, त्या सगळ्या पुरुष हक्क समितीच्या वतीनं ते जे जावई आहेत ते माननीय मुख्यमंत्री आणि सरकारकडे गेले आणि त्यांनी सांगितलं लाडका जावई योजना सुरू करा. सरकारचे खलबत सुरू होते. मुख्यमंत्री नको म्हणत होते, दुसरे मुख्यमंत्री हो म्हणत होते, मुख्यमंत्री मात्र अडून होते, दिलं तर चांगलं द्यायचं. आणि शेवटी चोवीस मिटिंग झाल्या, बारा बैठका झाल्या आणि सगळ्यांची एक वाक्यता झाली, जावयांना मिळणार चोवीसशे वीस रुपये. महाराष्ट्रातल्या सगळ्या जावई एकदम ऍक्शन मोडवर आहेत. मित्रांनो, या महत्वाच्या विषयावर, ज्वलंत विषयावर आणि राज्यासाठी नवीन दिशा देणाऱ्या विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात काय घडतंय, देशात काय घडतंय, अहो आता लाडकी पंतप्रधान लाडकी बहीण योजना सुद्धा त्या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. तिकडची बांगलादेशची बहीण हे भारतामध्ये प्रधानमंत्री महोदयांना त्यांच्या आश्रयाला किंवा मदतीसाठी त्या ठिकाणी आलेले आहे. अशा दोन योजनांच्या तुफान त्या ठिकाणी चर्चा सुरू आहेत. सरकार काय निर्णय घेतंय याच्याकडे आपलं लक्ष असेलच, पण सर्वप्रथम मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, जे जे जावई असतील, जे जे जावई होणार आहेत आणि जे जे जावई म्हणून सध्या लाभ घेत आहेत, धोंड्याच्या महिन्यात तर कडक इस्त्रीचे कपडे घालून जो जो जावई सासरवाडीला जातो आणि मस्त बोटात अंगठी घालून येतो, त्या त्या सगळ्या जावयांसाठी आनंदाची गोष्ट आहे. आता सासऱ्याच्या समोर हात पसरायची गरज नाही, आता सासऱ्याच्या समोर विनवणी करायची गरज नाही. प्रत्येक जावयाला कदाचित सरकार सुद्धा चोवीसशे वीस रुपये महिन्याला देऊन हातात मात्र धोंड्याच्या महिन्यात अंगठी घालू शकते अशी कुजबूज सध्या सुरू आहे. आणि करा कदाचित जर मान्यता मिळालीच तर जावई एकदम फुलटो फटांग चोवीसशे वीस रुपयात काय करणार याच्यावर मला एक माझा मित्र म्हणत होता की तुझा काय प्लॅनिंग असेल. म्हणलं मला काय सरकार योजना मंजूर करेल असं वाटत नाही आणि चोवीसशे रुपयात माझं काय भागणार नाही. तो म्हणला अजून वीस रुपये आहेत की. म्हणलं वीस रुपयाचा काय उदबत्तीचा पुडा आणू का काय? तर मी त्याला म्हणलं तुझं काय प्लॅनिंग आहे? तो म्हणला तीनशे रुपयाची मी साडी घेणार. तो म्हणला आठशे रुपयाचा मी ड्रेस शिवणार. अकराशे रुपये झाले. अरे म्हणलं पुढं? तो म्हणला चारशे रुपयाचे मुलांना खाऊ घेणार. म्हणलं पंधराशे झाले, वरच्या पैशाचं काय? म्हणला वर्षे जे काय पैसे राहतील ते दाम दुप्पट योजनेमध्ये टाकणार. मी म्हणलं जावई तू तर एकदम सरकारच्या किंवा नेत्यांच्या डोक्याच्या पुढचा निघाला. तो म्हणला दाम दुप्पट योजनेमध्ये पाच वर्षांनी हे पैसे दुप्पट झाले की मी परत सरकारला वापस देणार. सरकारला म्हणणार मला व्याजासहित परत वापस पाहिजे. हा खेळ माझा चालू राहील म्हणला. म्हणजे ह्या पैशाची दाम दुप्पट योजना झाल्यानंतर सरकारला पैसे वापरायला दिल्यानंतर सरकारकडून जास्तीचा मोबदला मिळाल्यानंतर म्हणला कामधंदा करायची गरजच नाही, आपल्याला नुसतं व्याजावर बसून खाता येईल. म्हणला हा काय नवीन फॉर्म्युला आहे? म्हणला हा फॉर्म्युला नाही, सध्या आळशी बनवण्याचा सुद्धा कार्यक्रम आहे. म्हणला मी एक टक एक नजरेने प्रधानमंत्र्यांच्या प्रत्येक सभाकडे पाहत होतो. पंधरा लाख रुपयाची घोषणा दोन हजार चौदा मध्ये केली, दोन हजार चोवीस आलं, दहा वर्षात मिळालं नाही. परत तिसऱ्यांदा तेच पदावर बसले. इथून पुढे अजून पाच वर्ष वाट बघायची. पंधरा वर्षात म्हणला मला दुसरं काहीच काम नाही, या चोवीसशे वीस रुपयावर मी मस्त आराम करणार, ऐश करणार आणि टीव्ही समोर बसून कधी पंधरा लाख येतात कधी पंधरा लाख येतात याची वाट बघणार. अरे मग म्हणलं तू दुसरं काम काय करणार? तो म्हणला दुसरं काम एक राष्ट्रीय कार्यक्रम म्हणला मला सरकारने सांगितलेला आहे, आधार कार्डला पॅन कार्ड कनेक्ट करायचं, दोन्ही घ्यायचे, बँकेला कनेक्ट करायचे, परत बँकेत जायचं, ते आधार कार्ड काढून घ्यायचं, ते पॅन कार्ड काढायचं, मग आधार कार्ड पॅन कार्डला लिंक करत बसायचं. हाच म्हणला माझा राष्ट्रीय कार्यक्रम असेल. अरे म्हणलं बँकेतले हकलून देतील. तो म्हणला अजिबात असं नाही होणार, ते मला हकलून द्यायला लागले की मी त्या महिन्याचे जे चोवीसशे वीस रुपये मला जे लाडका जावई योजनेचे मिळणार आहेत ती मी त्यांच्याकडून काढणार.
खात्यातून काढणार आणि परत भरणार. ते म्हणले काय बोलले तुला तर, तुला काय अडवलं तर, तुझं काय म्हणणार? मग मी स्पष्ट सांगणार म्हणला की मी काढायला आणि घालायला आलोय, बास नवं जुनं करायला आलोय, मला एंट्र्या वाढवायच्यात अकाउंटला. म्हणला अरे हे कसलं प्लॅनिंग आहे? म्हणला प्लॅनिंग ते नाहीये, सरकार जर सगळंच फुकट देणार असेल आणि काही नेत्यांनी सांगितलंय त्यांचे लग्न झालेत की नाही मला माहित नाही म्हणला, परंतु त्यांनी सांगितलंय हिंदूंची संख्या वाढली पाहिजे. मी म्हणलं चांगली गोष्ट आहे. मग म्हणला दर वर्षाला एका अपत्याला जन्म घालतोय. म्हणला अरे अशाने तुझं जमणार नाही, काही जुळणार नाही, कामधंदा नाही, काहीतरी कामधंदा केला पाहिजे. म्हणला मी त्याचं सुद्धा त्या ठिकाणी अकाउंट काढणार आहे आणि तो जसा जसा वर्षाला वर्षाला मोठा होईल तो सुद्धा कुणाचा तरी जावई होणार आहे. तो सुद्धा समजा मुलगीच झाली तर ती सुद्धा थेट मुख्यमंत्र्यांची बहीण असणार आहे. मग तिचे पंधराशे रुपये, माझे चोवीसशे रुपये, असं म्हणून आम्ही पंधरा एक हजार रुपये महिन्याला कसे आपल्या घरात येतील याचं काम करणार आहे. मी म्हणलं दादा तू एवढा सगळा कुटाणा करण्यापेक्षा त्याच सरकारला विनंती कर, शेवटी सरकार मायबाप असतं. मी जे जे योजनेच्या पाठीमागे लागलेत, ज्यांना ज्यांना योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांच्याशी मी चर्चा करत असताना सगळ्यांशी चर्चा करू शकत नाही, या माध्यमातून बोलतोय. मित्रांनो, सगळ्या योजना आपल्यासाठी आहेत, सरकारनं काढल्यात, जनतेच्या हिताच्या असतात, असतात नसतात माहित नाही, पण सरकारने जर कर्ज दिलं तर, सरकारने बेरोजगारांना कर्ज दिलं तर, बहिणींना कर्ज दिलं तर, जावयांना कर्ज दिलं तर, मेवण्यांना कर्ज दिलं तर ते स्वतःच्या पायावर उभं राहतील. सरकारला माझी एवढीच विनंती आहे की मतांचं राजकारण करण्यासाठी पंधराशे रुपयात जावई, भाऊ, बहीण ह्यांना विकत घेण्यापेक्षा तेच बहीण, तीच जावई किंवा तोच बेरोजगार भाऊ हा लाडका करून बेरोजगार ठेवण्यापेक्षा त्याला सक्षम पायावर उभं करण्यासाठी जर सरकारने काही योजना काढली तर त्याच्या आयुष्याचं कल्याण होईल, त्याच्या पुढच्या पिढीचं कल्याण होईल, महाराष्ट्राचं कल्याण होईल, तुमचं कल्याण होईल आणि शंभर वर्ष तुम्ही सत्तेत राहाल. जर सत्तेत राहायचं नसेल तर हे अशा योजना काढा. सरकारच्या तिजोरीमध्ये तेवढा खडखडाट का करून ठेवायचा? जर पहिल्यांदाच तिजोरीत पैसा नसेल तर मग विनाकारण कर्जबाजारी का व्हायचं? त्यापेक्षा कर्ज द्या, पोरांना पोरींना कर्जबाजारी होऊ द्या, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करा, त्यांना कर्ज द्या आणि त्यांच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरची स्वप्न, स्मित हास्य, जर पोरग व्यावसायिक झालं, उद्योगपती झालं किंवा काही स्वतःच्या पायावर उभं राहून करायला लागलं तर ते सरकारचे धन्यवाद मानेल. पूर्वी गाडीच्या पाठीमागं असायचं, महाराष्ट्र सरकार यांच्या सौजन्याने उदाहरण सांगतोय, किंवा या या बँकेच्या सौजन्याने, आईवडिलांच्या सौजन्याने किंवा आशीर्वादाने परत एकदा त्या पाट्या दिसू द्या. कारण तुम्ही केलेला कर्ज पुरवठा एखाद्याचं भविष्य त्या ठिकाणी बदलून टाकत असेल, उज्ज्वल करत असेल किंवा बेरोजगारांना रोजगार देणार होत असेल तर तशा योजना अपेक्षित आहेत. एवढीच माफक अपेक्षा आहे. जर सुरुवातीच्या चोवीसशे वीस योजनेसाठी जर तुम्हाला थोडं विनोदाने सांगितलं असेल, पायावर उभं राहण्यासाठी काहीतरी मिळालं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा आहे. उद्या जर निवडणुका झाल्या आणि हे योजना बंद झाल्या तर काय? त्यापेक्षा स्वतःच्या पायावर उभं राहिलं तर काय करू शकाल? धन्यवाद. पटतंय ना? पटलंच पाहिजे साहेब.